Agaro Royal cordless wet mop and vacuum cleaner power जी आहे ती सोळा के पी ए आहे. वापर करण्याआधी क्लीन वॉटर टँक जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. नॉ ना मक्खन की तरह एकदम स्मूथ अशी तुम्ही फरशी पुसू शकता. बघू शकता, एकदम कोरडा कचरा आहे जो ओला नाही आहे. आपला रेग्युलर आपण जो झाडून एका कोपऱ्यात लावला जातो तो कचरा आहे. एकदम इझिली याने क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की अगदी कडा ना कडा आणि कोपरा ना कोपरा. बघू शकता, आता ही झाडांची माती वगैरे आहे, तर हे आपल्याला व्यवस्थित कापडाने पुसूनच घ्यावं लागतं. पण इथं ना ना झाडायचं टेन्शन नाही ना पुसायचं टेन्शन आहे. चहा पिलेला जातो, ज्याचे डाग पडलेले असतात, जे हार्ड असतात, थोडेसे वाळलेले डाग आहेत, आहे का नाही बेस्ट? व्हॅक्यूम पण होतं आणि सोबतच रोलर जो आहे तो स्वतःला क्लीन करतो. फरशीला हायजिक पद्धतीनं स्वच्छ करतो. तो कचरा मोठा नसावा, जो व्हॅक्यूममध्ये बसेल अशा हिशोबानंच तो असावा. तर याची लिंक.